नमस्कार मंडळी, माझं नाव कृणाल पुजारे. मी आजपासून एक नवीन यूट्यूब चॅनलची सुरुवात करतो आहे. यूट्यूब चॅनलचं नाव तुम्हाला लवकरच समजेल ब्लॉगमध्ये. तर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला फिशिंगचे व्हिडिओ पाहायला भेटेल, रेसिपीज, परत ट्रॅव्हलिंगचे पण व्हिडिओ बघायला भेटेल. तर आजपासून आपण पहिला व्हिडिओ शूट करतो आहे, आजपासून सुरुवात करतो यूट्यूब चॅनलला आणि पहिलाच व्हिडिओ आपला फिशिंगचा असणार आहे. तर आज तुम्हाला आपण फिशिंगचा अनुभव देऊया. चला या माझ्यासोबत. मंडळी, आपण आता आलो आहे समुद्रावरती. समोर तुम्हाला समुद्र दिसतोय आणि आपल्यासोबत ही मंडळी आहे, 6 जण आहेत टोटल आणि आमचा एक कॅमेरामॅन, असे 6 जण. तर आपण चला पुढे जाऊ, आपल्याला बघू आज काय काय मिळतंय ते.
हा, इथे गाड्या बिड्या लावल्या आहेत. इथे समुद्र आहे पुढे समोर. हे
तर मंडळी, आज आपण बेट फिशिंग करणार आहोत. बेट फिशिंगसाठी आपण रॉड आणलेले आहेत, 3 रॉड आणलेले आहेत आणि हँडलाईनने पण आपण फिशिंग करणार आहोत. हँडलाईनचा सेटअप बांधतोय माझा भाऊ आहे आणि हँडलाईनचा सेटअप बांधतोय. तर तुम्हाला हँडलाईनचा वगैरे डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा असेल, कसा सेटअप बांधतात किंवा सेटअप कसा तयार करतात, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मग तुम्हाला त्याच्यासाठी आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवू आणि ते पण दाखवू कसा सेटअप केला जातो. तर मंडळी, आपल्याला पहिला मासा लागलेला आहे, ढोमी मच्छी. ही बघा, पहिलीच बोनी झालेली आहे आपली आज. अजून तुम्हाला नवीन नवीन मच्छी बघायला भेटेल.
पाण्यात ठेव, पाणी नाही ना येत.
तुम्हाला अजून काय भेटलं तर दाखवतो. तर आपल्याला अजून एक मच्छी लागलेली आहे मंडळी. बघूया कोणती मच्छी आहे. हो ना, मांजूर मोठा मांजर मासा आहे, मांजर,
मांजुरा,
मांजर तोडी. हे चिंगुळ आणि चिंगुळ स्वप्नील.
चांगल्या साईजचा आहे.
चांगल्या साईजची मच्छी आपल्याला लागलेली आहे. डोमी मच्छी जी असते त्याच्यातच ही काळा काळा ढोमा मच्छी आहे ही बघा. त्याला आमच्या इथे मांजर मांजर मच्छी बोलतात, मांजर.
तर मंडळी, तुम्हाला दाखवतो मी गळाला घास कसा लावतात. ही कोलंबी आहे, ही कोलंबी अशी गळाला लावतात समोरून.
हा, आकाश पण आहे. आकाश आहे, आकाश आहे, आकाश.
डोकं काढून त्याचं ही अशी लावली जाते. हा घास असा अटकवला जातो. वैभव गेलो अरे. तर मंडळी, आपल्याला तिसरा मासा आणि मोठा चांगला मासा भेटलेला आहे.
म्हणजे बांधतो.
हे बघा केवढा मोठा मासा भेटलेला आहे बघा मंडळी, आपल्याला तिसरा मासा आहे आणि एकानेच काढलेला आहे माझ्या भावाने. दाखव त्याला. हा बघा कौस्तुभ पुजारे.
पहिला चिंगूळ दे लवकर लवकर दे.
केवढा
चांगलं ते जाऊ नको, तुम्हाला पण जाऊ पाहिजे. मोबाईल खंय
दाखवतो तुम्हाला आता केवढा मासा आहे तो. मगाशी जो 2 नंबरला काढला तोच मांजर मासा आहे हा.
अगो कसलो तो वजिया तुम्ही लोकांनंतर मिळेल.
ये लवकर.
चांगला ना,
मजबूत आहे म्हणजे.
बंद कर. मंडळी, केवढा मोठा मासा भेटला आहे बघा आपल्याला. तर मंडळी, आपण फिशिंग करून आलेलो आहोत आणि आपल्याला ही आज मिळालेले फिश आहेत.
साफ करून झालेली आहे. आपण आता त्याची रेसिपी बनवणार आहोत. चला बघूया रेसिपी कशी बनवतात. हा आकाश देवगडकर आमचा कुक आहे, तो बनवणार आहे रेसिपी. आता आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा भाजतोय. लय झालं. थांब, थोडं करून ठेवू दे तरी पण लागलं तर.
काय काय ते हे बघ कोकम.
पहिले हातात काय पकडतो?
मिरची धण्याची ग्रेव्ही,
आहे ते टोप त्याच्यात. पाणी.
मिरची धण्याची ग्रेव्ही टाकली. मस्तपैकी ग्रेव्ही झाली. धना मिरचीची ग्रेव्ही टाकलेली आता. आला लसूण कोथिंबीर पेस्ट, आला लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आता. ती आता मस्तपैकी ग्रेव्ही करून घ्यायची चांगली मस्त. पाणी टाकलेलं आता.
तर मग आपण मिरची पावडर टाकूया थोडीशी. मिरची पावडर थोडीशी टाकतो आता. थोडंसं आता कोकम टाकायचं. कोकम टाकलेलं आहे आता थोडं. अगोदर तांबाटा टाकल्यामुळे थोडं कोकम टाकायचं. आता एकदा याला उकळ उकळ यायला द्यायची. उकळ आल्यानंतर मच्छी टाकायची. आता बघा, मस्त एक उकळ आलेली आहे. त्याच्यावरती आता एक मच्छी टाकायची. मच्छी टाकल्यानंतर एक कड काढायचा, तर उतरवायचं. एक कड आल्यानंतर एक मच्छी टाकलेली आहे. थोडीशी ग्रेव्ही घट्ट झालेली, याच्यामध्ये पाणी होते आता आपण. त्याच्यामध्ये थोडं पाणी होते आता. थोडंसं मीठ टाकूया.
थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता एक कड येऊ दे चांगला मस्त. एक कड आल्यावरती उतरायचं. आता मच्छी शिजलेली आहे. मच्छीवरती आता ही कोथिंबीर मारून घेऊया. कोथिंबीर मारायची थोडी वर. आता मच्छी शिजलेली आहे, ओके ओके झाली आहे. आता फक्त खायची बाकी आहे.
तर मंडळी, आपलं आता मच्छी बनवून झालेली आहे. सर्वजण आता जेवायला बसलो आहे सगळेजण.
हे राजा घे तुला.
तर आता सगळेजण सांगतील कशी झाली आहे.
एक नंबर.
स्वप्नील, कशी झाली आहे मच्छी? खाऊन सांग जरा.
एक नंबर, एक नंबर. मस्त झाले. सांगितलं का?
तू आता माझा भाऊ पण सांगेल कशी झाली आहे. राजा, कशी झाली आहे मच्छी?
रावस रावस.
एक नंबर. एक नंबर. हो, तू कशी झाली आहे?
एक नंबर टेस्टी.
एक नंबर, मस्त कडक एकदम.
मी पण आता बघतो जरा, खाऊन सांगतो तुम्हाला कशी झाली मच्छी.
हे तुम्ही घेवा राजा, नंतर चमचो नाही मिळत.
मिलन भाकरी घ्यावा तर चांगलं असते.
आम्ही काय घेऊ आता?
तुम्ही घ्यावा हाताने.
हा, भरपूर हा.
काय चमचो वापरू आम्ही, तो चालत ना?
ये, आकाश, एक प्लेट दे.
चमच्याचा काय
चमचो चालत, आम्ही चमचो.
एक नंबर झालेली आहे. तर आता जेवण संपवतो आणि मग भेटू आपण थोड्या वेळाने. तर मंडळी, आपलं आता जेवण झालेलं आहे. सर्वांनी पोटभर जेवलेले आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.
झालो.